नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 2 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील. तर मित्रांनो, बाजार समिती दौंड केडगाव आवक 249 क्विंटल, कमीत कमी 2400 रुपये, सर्वसाधारण 4800, जास्तीत जास्त 6800 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 3628 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसाधारण 4000, जास्तीत जास्त 6100 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 10 क्विंटल, कमीत कमी 1300, सर्वसाधारण 4500, जास्तीत जास्त 6120 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 2300, सर्वसाधारण 3350, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 1800, सर्वसाधारण 3300, जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 72 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वसाधारण 4800, जास्तीत जास्त 5500 रुपये क्विंटल. पुणे मोशी या ठिकाणी आवक 432 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसाधारण 3000, जास्तीत जास्त 5000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 19,057 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.